माहेरचा खाऊ. ती ऑफिसमधून आली. सकाळीच गावाकडून आलेल्या सासूसासऱ्यांची तिने चौकशी केली. किती वाजता आलात? स्वयंपाक करून ठेवला होता. जेवण केलं का? सासूसासरे पण अगदी आनंदाने, हो केलं बेटा. तिला मनोमन समाधान वाटलं. आजच्या या काळात आपले सासूसासरे शहरातल्या या दगदगीच्या वातावरणातही आवर्जून चार एक महिन्याला येतात. आपलं घरी नसणं पण सहजतेने त्यांनी स्वीकारलं आणि ह्या महागाईच्या काळातही आपल्यासाठी गावाकडून भाज्या, धान्य आवर्जून जेवढं जमेल तेवढं ते घेऊन येतात. ती असा विचार करत होती आणि तिला एकदम कानावर सासूबाईंची हाक आली, अगं सुनबाई, चहा घेशील ना तू? त्यांच्या या प्रेमळ विचारण्याने तिला खूप बरं वाटलं. ती म्हणाली, थांबा, मीच करते चहा आपल्या सगळ्यांना. ते ऐकून सासरे म्हणाले, अगं करेल ती, तू थकून आली आहेस, काहीतरी खाऊन घे. नको आप्पा, मला भूकच नाही. आप्पा म्हणाले, नाही भूक तर राहू दे, पण ती पलीकडे असलेली मोठी पिशवी आहे ना, त्यात तुझ्या आईने खाऊ पाठवला आहे तुला, बघ भूक लागेल आता तुला. असं म्हणून आप्पा मनात हसून निघून गेले. तिला एकदम आनंद झाला आणि भूक लागल्यासारखी वाटली. ती पटापटा पिशव्या उचकू लागली. छोट्याशा पुरचुंडीत खारवड्या, चिवडा, तिच्या आवडीचे बेसन लाडू, थोडी घरची हळद, तिखट, पापड असं काय काय भंडार सापडलं तिला पिशवीत. नसलेली भूक चांगलीच चाळवली. एक लाडू, चिवड्याचा बोकणा असं सगळं टेस्ट करायला तोंड सुटलं तिचं. आईच्या हातची चव, आहा, तिने तृप्तीने म्हणाली. डोळे मिटले, मन पोट तृप्त झालं. सासूबाई गंमत बघत होत्या. त्या चहा घेऊन आल्या आणि हसत म्हणाल्या, त्या आईच्या हातची चव झाली घेऊन, आता गरम गरम चहाची चव सांग कशी झाली. ती जरा ओशाळली आणि म्हणाली, सॉरी हं आई, आईच्या हातचे पदार्थ असले की मला भूक लागते. सासूबाई म्हणाल्या, अगं तुझं नाही, सगळ्यांचंच असतं असं, पण आम्हाला नाही बाई हे सुख कधी मिळालं. आमची आई फार आळशी होती, कधी काही पाठवायची नाही. म्हणायची आजकाल सगळं विकत मिळतं ना, मग कशाला कुटाणे करायचे. तरी तेव्हा आजच्यासारखं एवढं मिळत नव्हतं. पण नाही तिला असं कधी पाठवावं वाटलं. तू मात्र भाग्यवान आहेस हो, तुला माहेरचा खाऊ मिळतो. म्हणूनच आप्पा ओझं घेताना चिडले होते माझ्यावर, पण मीच म्हटलं दोन साड्या कमी करा, पण सुनबाईच्या आईच्या ही माहेरची खाऊची पिशवी सोबत घ्यायचं. तिने समाधानाने सासूबाईंचा हात धरला आणि म्हणाली, खूप धन्यवाद हं आई. समाप्त.